प्रवेश प्रक्रिया जून दोन हजार पंचवीस व अभ्यास केंद्र कार्यप्रणालीसाठी कार्यशाळा. वरिष्ठ शैक्षणिक सल्लागार डॉक्टर जयवंत वडते यांची माहिती. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक Amravati विभागीय केंद्राचे आयोजन. सामान्य माणसापर्यंत उच्च तंत्र आणि व्यावसायिक शिक्षण पोहोचविणे, त्यासाठी दूरशिक्षण आणि अत्याधुनिक संज्ञापन तंत्रज्ञानाचा वापर करणे, नवनवीन उपक्रमाद्वारे जास्तीत जास्त लोकांना शिक्षणाच्या प्रवाहात आणणे व विद्यापीठाला लोकविद्यापीठाचा दर्जा प्राप्त करून देणे हे ध्येय बाळगीत यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिकच्या वतीने अखंडितपणे ज्ञानदानाचे कार्य सुरू आहे. यू जी सी मान्यता प्राप्त विद्यापीठ, दूरशिक्षण क्षेत्रातील भारतातील अग्रगण्य विद्यापीठ, सहा लाखांपेक्षा अधिक विद्यार्थी संख्या असलेल्या भारतातील एकमेव राज्यस्तरीय मुक्त विद्यापीठ, शिक्षणापासून वंचित राहिलेल्या व्यक्तीसाठी विशेष कार्यक्रम, अध्ययन शुल्कातच पाठ्यपुस्तके उपलब्ध, पदव्युत्तर पदवी, पदवी पदविका, विविध प्रमाणपत्र असे शंभराहून अधिक अभ्यासक्रम उपलब्ध. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात पोहोचलेले एकमेव मुक्त विद्यापीठ. सेनादल, पोलीस, बंदीजन, घर कामगार, सफाई कामगार, शेतमजूर यांच्यासाठी विशेष कार्यक्रम आदी वैशिष्ट्ये असलेले यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे शिक्षणाच्या अभ्यासक्रमाला विद्यार्थ्यांनी प्रथम पसंती दिल्याचे चित्र दिसून येत आहे. ज्ञानगंगा घरोघरी या ब्रीदवाक्याला अनुसरून अविरतपणे कार्यरत यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक विभागीय केंद्र Amravati च्या वतीने शुक्रवार दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अभ्यास केंद्र प्रतिनिधींसाठी प्रवेश प्रक्रिया दोन हजार पंचवीस व अभ्यास केंद्र कार्यप्रणालीबाबत मार्गदर्शन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. श्री शिवाजी कला व वाणिज्य महाविद्यालय सभागृह Amravati येथे आयोजित या कार्यक्रम प्रसंगी उद्घाटक म्हणून महाविद्यालयीन प्राचार्य डॉक्टर अंबादास कुलट उपस्थित होते, तर प्रमुख अतिथी म्हणून यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक विद्यार्थी सेवा विभागाचे संचालक डॉक्टर प्रकाश देशमुख उपस्थित होते. विद्यापीठ गीताने या कार्यक्रमाला सुरुवात झाली. तदनंतर सर्वप्रथम अतिथी मान्यवरांच्या हस्ते कृषी व शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख व महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या प्रतिमेस वंदन, पूजन, मालार्पण करण्यात आले. या दरम्यान अतिथी मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. डॉक्टर प्रकाश देशमुख व प्राचार्य डॉक्टर अंबादास कुलट यांच्या हस्ते ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया जून दोन हजार पंचवीसचे कळ दाबून अनावरण करण्यात आले. यावेळी आपल्या प्रास्ताविकादरम्यान Amravati येथील विभागीय केंद्राचे वरिष्ठ शैक्षणिक सल्लागार डॉक्टर जयवंत वडते यांनी मार्गदर्शन कार्यशाळा आयोजन संदर्भात पूरक माहिती दिली. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक प्रवेश प्रक्रिया दोन हजार पंचवीस व अभ्यास केंद्र व्यवस्थापन याबाबत सुसंवाद साधण्यासाठी, त्याचप्रमाणे विद्यार्थी सेवा विभागामार्फत सी एम एस अर्थात कौन्सिलर मॅनेजमेंट सिस्टम यासोबतच ए एम एस म्हणजे ॲफिलिएशन मॅनेजमेंट सिस्टम या दोन्ही प्रणाली कार्यान्वित करण्यात आलेल्या आहेत.
सदर प्रणालीची माहिती सर्व प्रतिनिधींना होण्याकरिता आणि सुसह्यपणे प्रणाली हाताळण्याकरिता याप्रसंगी प्राध्यापक डॉक्टर प्रकाश देशमुख यांनी सर्व अभ्यास केंद्राच्या प्रतिनिधींना यावेळी बहुमूल्य मार्गदर्शन केले. यासोबतच अभ्यास केंद्र व्यवस्थापन व प्रवेश प्रक्रिया दोन हजार पंचवीस या बाबतीत असणाऱ्या शंकांचे निरसन देखील या कार्यशाळेत करण्यात आले. या दरम्यान सी एम एस व एम एस या ऑनलाईन प्रणालीचे देखील तांत्रिक सदस्यांमार्फत सादरीकरण करण्यात आले. याप्रसंगी डॉक्टर पूनम वाघ, अक्षय गामणे, डॉक्टर नितीन सांगोले यांच्यासह सर्व केंद्र संयोजक व तांत्रिक सहाय्यक प्रामुख्याने उपस्थित होते. प्रवेश प्रक्रिया जून दोन हजार पंचवीस व अभ्यास केंद्र कार्यप्रणालीसाठी आयोजित कार्यशाळा संदर्भात यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक विभागीय केंद्र Amravati स्थित वरिष्ठ शैक्षणिक सल्लागार डॉक्टर जयवंत वडते यांनी दिली प्रतिक्रिया.
पद्धतीचं पूर्ण ट्रान्सपरन्सी आपल्याला या माध्यमातून तुम्ही अभ्यास केंद्रावर करा. दर्शन इच वन कलेक्ट वन. आपल्याला हांडे सर काळजी करायची गरज नाही. पाच लाख माजी विद्यार्थी या विद्यापीठाचे आहेत, या माजी विद्यार्थी असोसिएशनचे सदस्य आहेत. आतापर्यंत तुमच्या अभ्यास केंद्रावर किती विद्यार्थी पास होऊन गेले साधारण? तुमच्याकडे जर साडेसहा हजार असतील तर शिवाजी कॉलेजमध्ये किमान साठ हजार विद्यार्थी असतील, लक्षात घ्या. किती वर्षाच्या? छत्तीस वर्षाच्या प्रवासात सर आपण जर आपल्या विद्यार्थ्याच्या प्रती बांधिलकी असेल, सर म्हणाले तसं माझं बाळ आहे, माझा विद्यार्थी, ही जर भावना आपल्यात असेल तर तुम्ही फक्त एक आव्हान करा माझी विद्यार्थ्याला, तुमच्या विद्यार्थ्याला, इच वन कलेक्ट वन याद्वारे प्रत्येक घरात, प्रत्येक गावात, प्रत्येक वस्तीत, प्रत्येकापर्यंत आपल्याला ज्ञानगंगा पोहोचणं शक्य आहे. ते तुम्हाला काम करता येऊ शकतं. आता प्रश्न आहे, विद्यार्थी सुविधा केंद्र म्हणजे काय? मी न सांगता इथे जाऊन बघा, आपल्याच शिवाजी कॉलेजच्याच अभ्यास केंद्राच्या बाजूला Amravati विद्यापीठाचं विद्यार्थी सेवा केंद्र या महाविद्यालयात म्हणजेच काय? अहो आपण एच डी एफ सी.
मी प्राचार्य डॉक्टर जयवंत वडते, सध्या निवृत्त प्राचार्य म्हणून कार्यरत आहे, म्हणजे काम करतो आहे. सध्या मी माझी नियुक्ती सत सोळा जून रोजी सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ विभागीय केंद्र Amravati येथे करण्यात आलेली आहे. आणि तेव्हा मी बघितल्यानंतर माझं असं लक्षात आलं की अभ्यास केंद्राशी जो काही कनेक्ट आहे तो कनेक्ट कमी झालेला आहे. त्यामुळे प्रत्यक्ष वर्कशॉप आपण आयोजित केलं पाहिजे, कार्यशाळा आयोजित केली पाहिजे. आणि म्हणून संपूर्ण पाचही जिल्ह्यातून सगळ्या अभ्यास केंद्रांना या ठिकाणी बोलावून ही कार्यशाळा मी आयोजित केलेली आहे. या कार्यशाळा आयोजनाचा प्रमुख उद्देश एवढा आहे की सध्या सगळे जग हे डिजिटलायझेशनकडे जात आहे आणि त्यामुळं या डिजिटल जगाशी आपण जोडलो पाहिजे हा दृष्टिकोन समोर ठेवून जे काही विद्यापीठाने नवीन प्रणाली अस्तित्वात आणलेली आहे त्या प्रणालीमध्ये प्रामुख्याने अफिलिएशन सिस्टीम, ज्याला L M A M S आणि काउन्सिलर मॅनेजमेंट सिस्टीम ज्याला सी एम एस, या दोन प्रणालीचा प्रामुख्याने लोकांना म्हणजे सगळ्या अभ्यास केंद्राच्या प्रमुखांना माहिती व्हावी या दृष्टिकोनातून तीन पाचही जिल्ह्यातून सगळ्या प्राचार्य, तिथले केंद्र संयोजक, तंत्रज्ञ यांना या ठिकाणी श्री शिवाजी शिक्षण मा शिवाजी कला वाणिज्य महाविद्यालयामध्ये या कार्यशाळेचं आयोजन मी केलेलं आहे. या ठिकाणी ही कार्यशाळा आयोजन करण्यासाठी मला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रामुख्याने इथले मा या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अंबादास कुलट व सर्व माझे सहकारी आणि प्रामुख्याने या मार्गदर्शन करण्यासाठी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ विद्यापीठातून नाशिक येथून माननीय डॉक्टर प्रकाशजी देशमुख व त्यांची टीम या ठिकाणी आलेली आहे. मी एवढी विनंती करेल की या विविध अभ्यासक्रमांना सध्या प्रवेशाची प्रक्रिया सुरू आहे. या निमित्ताने मी सगळ्यांना आवाहन करतो की सर्वांनी जास्तीत जास्त माहिती समजून घेऊन प्रवेश निश्चित करावे. पुनश्च मी सर्वांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.